नाही तर रोज नव्वद लफडं आहे मागवती. 40% शाळेतले पोरं मोबाईलने गेले, 10% लोक शेअर मार्केटने गेले. चौघ जण इथं बसले, पैसे गेलेले. सप्त्याला कधी 8 रुपये दिले नाही नाना त्यांनी. खरे का खोटे मला? थुकेल तंबाखू वाळून खायची वेळ आहे लोक. आणि त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं, सांगू का पडतो. 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. तुमच्या धमक असेल तर फक्त दारूवर बोलून दाखवा, नाही तुझी मर्डर झाली उद्या सकाळी तर काय बोला, बोलून दाखवा. 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. काय म्हणते त्याचा परिणाम जर ऐकलं तुम्ही तर डोकं बंद होईल तुमचं. बाप जिवंत आहे, मुलगा गेला, गेला मुलगा, पाप केला त्याने. बायकोच्या गळ्यातले दागिने म्हणून बापाला मुलगा मोठा केला, ही त्याची चूक झाली. पडेल मारायला तर त्याला पलटी करून घातलं, ही त्याची चूक झाली. काय तुमच्या बापाचा दोष काय मला सांगा. कापूस शिकायला गेलेला माणूस थंडी वाजली म्हणून बैल खाली खाली झोपून राहिला आणि त्याचा पर्यंत 90 पिऊन मरतो. त्याच्या बापाची चूक काय?